आमदार कधीच नाही, दंड थापटूनच आमदार एक नंबर तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबच आहेत. अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचाच राहणार.
आदरणीय युवा नेते सुनील मालक चव्हाण व राणादादा यांच्या नेतृत्वामध्ये भाजपला घवघवीत यश मिळेल.
राणादादांचं आपल्याला काम कसं वाटतं?
एक नंबर आहे. तुळजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब अति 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 विकास कामं भरपूर आणलेत. अणदूरला देखील त्याने उजाड केलेत. कॅनपासून ते पार खंडोबाच्या मंदिर पत्र नुसतं उजाड केलेत. त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेत. दयानंद भैया मोडके, दीपकदादा अलुरे ह्याने काम केलेत, ह्याने स्वतः काम केलेत. आणि राणादादाचं असं आहे की इथं जर इथं करतो सभागृह म्हणजे जबान दिले की ते काम करून करूनच दाखवणार. असा कुठलाच नेता नाही की असं आश्वासन. आणि मानलं गेलं तर स्पेशल पीक विमा पीक विमा आमदार म्हणून आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब पीक विमा स्पेशल शेतकऱ्याच्या कैवारी आदरणीय राणादादा यांच्या माध्यमातून यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पंचायत समिती तुळजापूर तालुक्यात दणदणीत विजय, धाराशिव जिल्ह्यात देखील विजय त्यांचा. कारण की गेलेली नगरपालिकामध्ये धाराशिवमध्ये तुळजापूर नळदुर्ग भाजपचा दणदणीत विजय आहे. हे सोडलं की महानगरपालिकामध्ये बी मुंबई मुंबईमध्ये बी देवाभाऊचा आहे नेतृत्वाखाली देवाभाऊच्या पुन्हा मुंबई भरपूर यश मिळाले त्यांना. कारण का लाडकी बहीण आहे, घरकुलाचे हप्ते पडालती सगळ्याला, घरकुलचे हप्ते पडालती.
अंदुरगणात अंदुरगणातून इच्छुक उमेदवार कोण आहेत?
अणदूर गणातून इच्छुक उमेदवार दीपकदादा आलुरे आहेत. त्यांना तिकीट बी मिळते आणि त्यांचं दणदणीत विजय बी होते. भरपूर मताने त्यांनी विजय होतात. का की त्याने बी भरपूर काम केलेत राणादादाकडे निधी आणून.
हा, ठीक आहे.
राणादादाला त्यांनी मागितले की त्यांनी दिलेच. असं आहे. तुळजापूर तालुक्याच्या आमदारला असा महाराष्ट्रात आमदार नाही की बाबा धाराशिव जिल्ह्यामध्ये देवाभाऊन जे निधी दिलेत वरून ते नेतृत्वाखाली त्यांच्या जे आमदार साहेब काम केलं, भरपूर काम केलेत. असा आमदार कधीच नाही, दंड थापटूनच आमदार एक नंबर तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबच आहेत.